50 वर्ष झालं मी पेपर वाटतो. मग दिसत होतं त्यावेळेला रासरूस देऊनच टाकत होता. मग आता दिसत नसल्या कारणानं इतर माणूस कोण नसताना ते एक गावातून चक्कर व्यायामसाठी म्हणून मारायसाठी म्हणून ते उरलेलं काय खपत्यात ते बघत फिरायचं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या, आपण पाहताय तरुण भारत. आज आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन आणि आज आपण आलोय आदमापुरातील त्रिशा हॉटेलमध्ये. तरुण भारतने दिव्यांग पेपर विक्रेत्यांसाठी एक सत्कार समारंभ आयोजित केलाय. त्या सत्कार समारंभामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आता आहेत श्रीपती परिट सर, जे पेपर विक्रेते आहेत आणि ते अंध असून सुद्धा पेपर विक्री करतात. तर त्यांच्याशी आपण आज बोलूया आणि त्यांची संपूर्ण जीवन कहाणी जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही अंध असून सुद्धा तुम्ही एक पेपर विक्री करताय, तर काय सांगाल तुमचा अनुभव?
हां, पेपर अंध असताना सुद्धा विक्री करतोय, परंतु ज्यावेळी आम्ही पेपर विकतोय त्यावेळी अगोदर गट्टे वाईज लावून घेतला जातोय. पहिला नंबरला कोणता पेपर आहे, दुसऱ्या नंबरला कोणता आहे, तिसरा, चौथा नंबरला कोणता आहे, हे असं ते गट्ट 1 ते 9पर्यंत गट्ट तयार करून त्यातली थोडी पिशवीत, थोडी हातात आणि ते दुकानात असताना त्या ठिकाणी पुढारी माहिती पुढारी काढून द्यायचा, तरुण भारत पाहिजे असेल तरुण भारत करून द्यायचा. ह्या पद्धतीने आम्ही जीवन जगत असतो. त्याशिवाय आमचा मुलगा म्हणा हे इतर ते बी वाटते आहे. मी स्वतः फक्त रोडवरती फिरत जाऊन जागी जागी कोणाला पाहिजे असलं तर देत फिरत असतो. एक 20 किलोपर्यंत व्यायामसाठी म्हणून फिरतोय. कोणतं ओळखीचं असलं केलं तर वेगवेगळा रस्ता सांगतात. कोणाला पेपर पाहिजे आहे त्या कोपऱ्यात जाऊन आवाज द्यायचा, त्या घरातल्या माणसाचं नाव घेऊन ओ दिलं की त्या चौकटपाशी राहायचं. मग कोण येऊन त्यांनी घेऊन जात्यात. अशी पद्धत आमची चालू आहे.
आता तुम्ही म्हणालात की पेपरमध्ये तुम्ही ते 1 ते 9 असे आकडे करताय. तुम्ही पेपर पुढारी पाहिजे असेल तर तुम्ही पुढारी देताय, तरुण भारत पाहिजे असेल तर तरुण भारत देताय. मग दिसत नसून हे तुम्हाला कसं कळतंय?
कळतंय म्हणजे दुसऱ्याकडून ते लावून घेतलं जातं आहे, मुलाकडून किंवा इतर जे इष्टमित्र असतात येत्यात त्या लोकांकडून लावून घ्यायचं. वाटत तिथं जर कोण तर गट्टा वर खाली केला असला तरी उलट ते विचारून ते नीट करून घ्यायचं आणि थोडी ह्या काकत थोडी पिशवी ठेवायचं आणि जायचं.
मग पेपर विक्री करत असताना एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला 100 रुपये दिले तर सुट्टे पैसे तुम्ही कसं देताय?
100 रुपये सुट्टे, 100 5 रुपये सुट्टा आणून द्या म्हणायचं. सुट्टा आणून द्या 10-5. आता ह्या युगात सध्याच्या, पूर्वी आंधळा असताना सुद्धा जुनी नोटा जुनी चलनं ओळखत होती, आत्ता नवीन नोटा आणि चलनं ओळखू शकत नाही.
तुमची एक कला आहे जी तुम्ही पुढारी पेपर असेल तर तुम्ही त्या पानावरून चेक करताय, तरुण भारत असेल तर तुम्हाला ते लगेच कळते, तर ती कला तुमच्यात कशी अवगत झाली?
हां, अवगत झाली म्हणजे ते ते कायम ते पेपर वाटून सवय झालेला आहे. 50 वर्ष झालं मी पेपर वाटतो. मग दिसत होतं त्यावेळेला रासरूस देऊनच टाकत होता. मग आता दिसत नसल्या कारणानं इतर माणूस कोण नसताना ते एक गावातून चक्कर व्यायामसाठी म्हणून मारायसाठी म्हणून ते उरलेलं काय खपत्यात ते बघत फिरायचं.
हे करत असताना सुरुवातीला कोणकोणती आव्हानं आलीत तुम्हाला?
हां, अडचणी आधीमध्ये येणार. एखादा पेपर ठेवून जर कुठं बाहेर गेलं तर एखादं वडून नेला किंवा वर खाली केला ते दुरुस्त करून घ्यायचं. कोणाच तर घरात जावाई येतो, अडाणी बाई असत्या, तो पेपर आणला पुढारी चुकून जर करता वर खाली झाले असेल, सकाळ पेपर जर केला तर तो जावाई सांगतोय ते पुढारी आणायला पाहिजे, पुढारी आणायला पाहिजे. तिथं कोण जवळपास बघायचं नाही तर आपण जरा दोन पावलं आत जायचं आणि त्यात दाखवायचं आणि यायचं बाहेर.
किती गावांमध्ये पेपर वाटताय? दिवसाची सुरुवात कशी होते तुमची?
दिवसाची सुरुवात आत्ता माझी सुरुवात दिसत नसल्या कारणानं सकाळी लवकर 6च्या पुढे चालू होतो आहे आणि संपूर्ण पेपर तिकडे इकडं विकून करून मुलगा किंवा इतर लोक आमचे हे नातलग वाचल्यानंतर मी आपलंच जातो आहे, कारण सकाळी BP असल्या कारणानं गोळी घेऊन मी 7 वाजता तिथं जातो. तोपर्यंत ते वाटते शिल्लक राहिलेले पेपर गट्ट लावून देतात. पुढारी, सकाळ, तरुण भारत हे वेगवेगळे आमचे जे येतात ते गट्ट लावून ठेवल्यानं त्याला हात कोणाला लावू द्यायचं नाही. मग तसं ते आपलं वाटत बसायचं. जेवणाचं टाईम झालं तर आपलं एक गावातून चक्कर मारून यायचं, घराकडं जायचं. कोणाचं दिलेलं नाही ते पेपर स्वतः नेऊन द्यायचं त्या घरापर्यंत विचारा.
म्हणजे घरोघरी पेपर वाटायला जाताय तुम्ही, तर ते कसं जाताय?
आत्ता म्हणजे पूर्वी आत्ता कसं जातोय मी, एखाद्या गल्ली चुकलेली असत्या, अमक्याचं पुढारी आहे, अमक्याचं सकाळ आहे, अमक्याचं तरुण भारत आहे, म्हणजे गल्ली चुकलेली गल्ली, त्या गल्लीला जाताना ते अगोदर त्या पद्धतीनं कोणत्या बाजूनं आम्ही जाणार त्या बाजूनं ते पेपर लावून घ्यायचं आणि जायचं. पहिला पुढारी असेल पुढारी लावून घ्यायचा, मग तरुण भारत, मग सकाळ, मग महासत्ता, मग लोकमत, म्हणजे एक वार्ड झाला.
आता युवा पिढी ही सोशल मीडिया किंवा मोबाईलच्या नादात लागल्या. एक संघर्ष काय असतो तो त्यांना माहिती नाही आहे आणि तुम्ही अंध असून सुद्धा संघर्ष करत आयुष्य जगताय, तुमचं एक मेहनत करताय. तर तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल, त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी काय केलं पाहिजे, हाय आपापलं जरा मोबाईल कमी बघून किंवा मोबाईलाच पेपर न बघता पेपर वाचायला तरुण पिढीला बारीक अक्षर त्याचं दिसू शकणार आता. म्हणजे वाचन हे केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. लहान पोरासनी मोबाईल देऊ नका म्हणून सांगतोय. पोरासनी मोबाईल बघू नका, पेपर बघा. त्यासाठी एक दोन पेपर वाचायला ठेवलं जात आहे.
घरच्यांचा सपोर्ट कसा होता तुम्हाला ज्यावेळेला तुम्हाला रातांधळेपणापासून जे अंधत्व आलं, तर घरच्यांचा सपोर्ट कसा होता?
घरच्यांना म्हणजे आमचा
घरची कशी तुम्हाला मदत करायला लागली?
घरची मदत म्हणजे आता घरची मदत करता येतात. मुलगा आहे काय, मुली होत्या लहान, त्या त्या गेल्या त्या मुली किंवा इतर सहकारी मुलगा जरी मुलं जरी असलं, आजा ह्या बाजूला वाट आहे, हिथं आहे त्यांचं घर, तिथं जा, त्यांचं दे. म्हणजे नवीन घरात नाही, म्हणजे आउटसाईडला कुठं जर आता गावठाणं पिवठाणं झाल्यात का नाही, त्या ठिकाणी विचारत जायचं आणि त्या ठिकाणी पेपर द्यायचं पाहिजे असेल तर. म्हणजे फक्त रोड बाय रोड फिरतोय.
आज आपण या काकांची संघर्षमय कहाणी आपण जाणून घेतली. एक अंध असून सुद्धा एक पेपर विक्री करू शकतोय आपण, हे त्यांनी दाखवून दिलं. कॅमेरामॅन ऋषिकेश पाटील सोबत मी दिव्या कांबळे, Tarun Bharat, Kolhapur.